आईनं केली मुलाच्या नार्को टेस्टची मागणी. सोनपेठ पोलीस ठाण्यात महिलेचा गुन्हा दाखल करून का घेत नाहीत? ऑल इंडिया ब्ल्यू टायगर संघटनेच्या वतीनं मुख्यमंत्री यांना लेखी निवेदन. gangakhed तालुक्यातील रामनगर तांडा मौजे महातपुरी या ठिकाणी 10 सप्टेंबर रोजी अल्पवयीन मुलीवर अत्याचार झाल्याची घटना घडली. या घटनेतील जे कोणी आरोपी असेल त्याला शिक्षा झाली पाहिजे, पण आई वडील आणि इतर कुटुंबातील व्यक्ती यांचा काय दोष? गावातील काही मंडळी एकत्रित येऊन आरोपी मुलाच्या आईला बेदमपणे मारहाण करतात. आई मंगल भोसले या सोनपेठ पोलीस ठाण्यामध्ये गेले असता पोलीसही त्यांचा गुन्हा नोंद करून घेत नाहीत. म्हणून 13 सप्टेंबर रोजी तहसीलदार gangakhed यांच्यामार्फत थेट मुख्यमंत्री तथा राज्याचे गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांना ऑल इंडिया ब्ल्यू टायगर यांच्या वतीनं लेखी निवेदन दिले आहे. मंगल भोसले यांना मारहाण करणाऱ्या आरोपी यांच्यावर तत्काळ गुन्हे दाखल करण्यात यावेत आणि कुटुंबियांना न्याय देण्याची मागणी यावेळेस निवेदनाद्वारे करण्यात आली आहे. अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणी बंजारा समाजाच्या वतीनं परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला. मुलीबाबतीत न्यायाची मागणी करण्यात आली. या प्रकरणातील आरोपी मुलगा हा दोषी ठरण्या अगोदरच रामनगर मौजे महातपुरी काही नागरिक मुलास आणि आई मंगल यांना मारहाण केली जाते. आरोपी मुलगा दीपक आणि पीडित मुलगी यांची नार्को चाचणी करण्यात यावी आणि मुलाचे मेडिकल इन कॅमेरा करण्यात यावे अशी मागणी यावेळेस करण्यात आली आहे. आरोपीची आई मंगल भोसले आणि त्यांचे पती हे या प्रकरणी पोलीस महासंचालक परिक्षेत्र नांदेड, पोलीस अधीक्षक परभणी, उपविभागीय पोलीस अधिकारी gangakhed यांना प्रत्यक्षात भेटून लेखी तक्रार दिली, परंतु पोलीस स्टेशन सोनपेठ यांनी कसल्याच प्रकारे गुन्हा नोंदवला नाही. त्यामुळे दिनांक 13 सप्टेंबर रोजी ऑल इंडिया ब्ल्यू टायगर या संघटनेच्या वतीनं तहसीलदारांमार्फत मुख्यमंत्री तथा गृहमंत्री यांना लेखी निवेदन दिले आहे. मंगल भोसले यांना मारहाण करणाऱ्या आरोपीवर गुन्हे दाखल करण्याची मागणी यावेळेस करण्यात आली आहे. अन्यथा पोलीस अधीक्षक परभणी कार्यालयासमोर आमरण उपोषणाचा इशारा यावेळेस मंगल भोसले यांनी दिला आहे. निवेदनावर बाळू भोसले, अनिल काळे, अमोल भोसले, शरद पवार, त्याचबरोबर सुरेश पवार, सतीश शिंदे, संगीता भोसले, संतोष पवार, संभाजी पवार, अजय पवार, दीपक काळे, उर्मिला भोसले, आशा भोसले, नम्रता पवार, नंदिनी पवार यांच्या स्वाक्षऱ्याही आहेत.
मिळावं की मला पोरापाशी बोल, पोरगमध्ये होतं घरात आणि त्यांनी दगडफेक करले की आई मम्मी लवकर ये, लवकर ये म्हणून मला सांगितले की मला मारून टाकणार आहे तर तू लवकर ये. मी गेली तिथं, गेल्यास मी जाऊन कवाड काढली. कवाड काढल्यास मग ते आले की धडाधडा सगळे मारा लागले. सरपंच पाटील सगळे होते ते.
झालं की मला ते वडा लागले पोरं सगळे लबाण्याचे सगळे वडायला लागले मला, बंजार समाज सगळं वडायला लागलं, माझं तिथं कोणच नव्हतं.
बंजारा समाज
मग मालकाला फोन लावली की आम्हाला लई मारा लागले दोघाला मायलेकाला की तू पोलीस स्टेशनला फोन कर. मग मालकाने पोलीस स्टेशनला फोन केलं की मालक म्हणला पोलीस स्टेशनला फोन करून पोलिसाला पाठवलं. मग ते जाधव राठवड म्हणला की आला, येऊन मला बी त्यानं बी दाब द्यायला लागला.
राठोड जमदार.
राठवड जमदार.
सर, मी शेतामध्ये होतो. शेतामधून मुलाने त्याच्या मुलाला माझ्यापासून वायला होता. गेल्या वर्षी मुलावर केस केली तुम्ही 2024मध्ये. मुलाची माझी जरा किरकिरा झाल्या मला घरच्या संबंधामुळं. मग मुलगा दुसरीकडे राहिला, त्याने दुसऱ्या माणसाने त्याला जागा दिली, दुसऱ्या बाईनं. अतिक्रम जागा आहे ती, सरकारी गायरान आहे ती, काय खाजगी गायरान नाही. तरी त्याने एक गुंठा ऐकला, आमच्या पोराकडून पैसे घेतले. तिथं पोरानं शेड मारून राहिला. म्हणले ही माझी जागा आहे, तुला ऐकली म्हणले आणि तू इथं राहा म्हणले. मग राहून शानी त्याच्या कुंडत त्या दुसऱ्या शेजाऱ्या माणसानं 50,000 रुपये घेतले म्हणा या जाणं. मग माझी सून भांडार आली त्यांना नवऱ्याला की बाबा पैसे देऊ नको, मला दवाखान्याला जायचं आहे आणि मला दवाखाना चेकअप करायचा आहे लेकरासाठी, तू पैसे देऊ नको. तरी नवऱ्याने त्यांना 50,000 रुपये देऊन टाकले. पुन्हा त्या आमची सून भांडून माहेरला निघून गेली सर. माहेरला निघून गेली, ह्यानं पैसे मागायला दारू पिऊन शानी गेला. आमचा मुलगा दारू पितोय, पैसे मागायला गेला, येऊन शानी घरात झोपला. तिथं काय झालं, सगळा बंजारा समाज उठून त्याला मार आले मग दरवाजाला. त्याने दरवाजा काढला नाही. मग त्याच्या मायला फोन केला त्यानं, माय मला वाचवायला लवकर तो. मग वाचवायला माय गेली, आमची माझी मुलगी गेली, दोघी मायलेकी गेले तिथं. मग त्यांना बी धक्काबुक्की केली, त्यांना चापटसोट मारले, त्यांच्या गळ्यातलं मंगळसूत्र तोडून नेलं. मग नंतर मला आमच्या मंडळीनं फोन केला की म्हणले आता मला काय जीवन ठेवत नाहीत, मी मरून जाते, तू पोलीस स्टेशनला फोन कर. मग माझ्या साडूकुंड मी PI Chavan, EPI Chavan सोनपेठच्या पोलीस स्टेशनचा नंबर घेतला, त्याला फोन केला की गाडी मदतला पाठवून द्या. त्यानं गाडी पाठवून दिली. नंतर 10 मिनिटांना कॉल केला की तुझ्या मुलाला ताबडतोब पाठवून दे पोलीस स्टेशनला. मग नंतर मी माझी स्वतःची मोटरसायकल शाईन गाडी मुलाला देऊन शानी सोनपेठ पोलीस स्टेशनला हजर केला. मग नंतर माझ्याकडे वाहन नव्हतं, मी शेतातून घरी आलो. पुन्हा बायकोला म्हणलं चल आपण काय तर करू, जांग जोडून जाऊ पोलीस स्टेशनला. पुन्हा ऑटो घेतला मी गावातला किराया करून, ऑटो करून शानी नंतर सोनपेठ पोलीस स्टेशनला गेलो. तिथं अजून 100-200 रुपये लोक तिथं जमाव झाले बंजारा समाजाचे. पुन्हा बाबा म्हणलं इथं काय झालं मॅटर, माझ्या मंडळीचं दाखल करायचं, मला पोलीस स्टेशनला केस द्यायचं आहे. कशाच तरी मला चल मला सरक बाजूला. रातच्या 10:30 वाजल्यापासून 4 वाजल्यापासून सोनपेठ पोलीस स्टेशनला कॅमेरासमोर होतो आम्ही, तरी दाद घेतली नाही आमची. पुन्हा घरी आलो, बैला वैरण पाणी केली. पुन्हा सकाळी 10 वाजता पोलीस स्टेशनला गेलो, साडूला बोलवून शानी बाबा चल सोबत म्हणून शानी सतीश शिंदेला सोबत घेऊन गेलो. तिथून मी हाकलून काढलं. नंतर मी SP ऑफिसला गेलो, SP साहेब नव्हते, ॲडिशनल SPकडे गेलो, तिथं दात माहितली, त्यांना बी मला बघतो चौकशी करून म्हणून सांगून काढून दिला आम्हाला. नंतर मी दुसऱ्या दिवशी ह्याला गेलो, IG साहेबाकडे गेलो, उमाप साहेबाकडे गेलो नांदेडला. त्याने मला जा मला तू टेन्शन घेऊ नको, कसं केस घेत नाही सोनपेठला मी बघतो म्हणून त्याने तिथनं काढून दिलं. नंतर सोनपेठला गेलो, सोनपेठला तर ते दातच घ्यायला तयार नाहीत.
आता इथं कशासाठी आले?
आता न्याय मागासाठी आलो सर, मला न्याय पाहिजे माझ्या मंडळीची.
गुन्हा दाखल करून घेत.
हां, गुन्हा दाखल करून मला न्याय मिळावी.
आज आम्ही gangakhed पोलीस DYSP ऑफिसला आलेलो आहेत. रामनगर महतपुरी ह्या गावामध्ये 11 तारखेला जी घटना घडली ते 10 तारखेला ते कारणास्तव आम्ही इथं आलेलो होतो.
10 तारखेला.
आमच्या महिलेला छेडछाड केलेली आहे, मारहाण केलेली आहे त्या गावातल्या लोकांनी. चव्हाण आणि राठोड सगळ्या लोकांनी मिळून, गावातल्यांनी मिळून मारून गळ्यातलं हिसकावून घेऊन गेलेत, मारून घेऊन गेलेत. आमच्या त्या पोराचा काय गुन्हा नसताना आमच्या पोरावरती गुन्हा दाखल केला आहे. कारण आपापसातमधले पण भांडणं नाहीत, पण वैर दुश्मनीने त्यांनी मारहाण केले आणि त्या महिलेला न्याय मिळावा म्हणून त्यांनी पोलीस स्टेशनला गेले, DYSP साहेबांकडे गेले, SP साहेबांकडे गेले, तरीसुद्धा तक्रार दाखल करून घेतलेली नाही.
IG साहेब.
तर आता आम्ही DYSP साहेब, कलेक्टर साहेब, SP साहेबांना भेटून त्यांचा गुन्हा दाखल करून घ्यावा, ह्यांचा अट्रॉसिटी त्या चव्हाण आणि राठोडवरती करून घ्यावं. पोलीस सोनपेठचे जे पोलीस आहेत अधिकारी, त्या अधिकारी म्हणतात म्हणजे तुमचा गुन्हा आम्ही दाखल करून घेत नाही, तुम्हाला कुठं जायचं तिथं जावा. तर त्याच्यावर ते बी कारवाई करण्यात यावी.
लोकनायक न्यूजकरिता गुणवंत कांबळे, gangakhed.
Loknayak news.